नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. 20 सप्टेंबर नंतर Maharashtra होईल ओला चिंब, ढगाच्या गटगटासह कोसळेल पाऊस. पितृपक्ष सुरू होताच भाजीपाल्यासह तरकारी मालाचे भाव दुपटीने वाढले. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, महाराष्ट्रातील फळे व भाजीपाला गोव्यातील विक्री केंद्राला लिंक होणार, बळीराजाला होणार फायदा. भारतातून सोयाबीन निर्यात मागील 5 महिन्यात दुप्पट, तेलबिया पेंड निर्यात घटली. कडधान्य आणि तेलबियाच्या उत्पादनाला चालना देणाऱ्या PM आशा योजनेला केंद्राची मंजुरी. वन नेशन वन इलेक्शन प्रस्तावाला केंद्र सरकारची मंजुरी. आता एकाच वेळी लागणार लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका. कर्नाटक सरकारची ऊस गळीत हंगाम तारीख ठरली. महाराष्ट्रातील कारखान्यांसाठी अडथळ्याची शर्यत. MSPवर 10 पिके खरेदी करण्याबरोबरच कॅनोलच्या पाण्याचे शुल्कही माफ, हरियाणाचे मुख्यमंत्री सैनी यांची घोषणा. शहापूर तालुक्यात निधी अभावी घरकुलाचे काम रेखाटले, निधी मिळालाच नाही. कर्नाटकातून कांद्याची आवक वाढली, दरामध्येही चढउतार, 4800 रुपयावर दर स्थिर. इगतपुरी तालुक्यात भातावर करप्या रोगाचा प्रादुर्भाव. पूर्व भागात पाणी टंचाईमुळे रब्बीची लगबग. अमरावती जिल्ह्यामध्ये बाधित क्षेत्र कमी दाखवण्याचा विमा कंपनीचा डाव. सरकार ऑक्टोबरपासून पुन्हा सवलतीच्या दरात तांदूळ, गहू, पीठ, डाळीची विक्री करणार. सोयाबीन कापूस अनुदानाची कृषी मंत्री मुंडेंनी मिरवली शेकी. शेतकरी अद्यापही अनुदानाच्या प्रतीक्षेत, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेच नाही. धामणगाव रेल्वे येथे कापसाला कमीत कमी 7200 तर जास्तीत जास्त 7350 रुपये भाव. मालेगाव वाशिम या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी 4600 रुपये तर जास्तीत जास्त 5050 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.